नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून विद्यार्थी आपणास कमेंट करत होता की कंत्राटी पद म्हणजे काय, नेमकं कंत्राटी ग्रामसेवक याचा अर्थ काय. ग्रामसेवक भरपूर विद्यार्थ्यांना माहिती आहे, परंतु कंत्राटी या नावामुळे भरपूर विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम हा निर्माण झालेला आहे. तर त्या संदर्भातच आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत, तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, हे एकदम मोफत आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, बेसिक गोष्ट आहे कंत्राटी. कंत्राटी हा शब्द तुम्ही भरपूर ठिकाणी ऐकला असेल. कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट. तर मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट भरपूर विद्यार्थ्यांना माहिती आहे की कॉन्ट्रॅक्ट बेस जॉब असतात, त्यामुळे परमनंट नसतं. त्याच प्रकारचा ग्रामसेवक या पदाचा हा जॉब आहे आणि हे कंत्राटी ग्रामसेवक म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेस ग्रामसेवक असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. परंतु मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक पद हे तात्पुरते आहे आणि 3 वर्षापर्यंतच आहे आणि त्यानंतर आपल्याला जॉबवरून रिझाईन करावं लागेल असे भरपूर विद्यार्थ्यांना वाटते. परंतु तसं नाही आहे मित्रांनो, 3 वर्षानंतर तुम्हाला शासन हे कायमस्वरूपी करत असते, म्हणजे तुम्हाला परमनंट हे देत असते. आणि त्याआधी तुमचा जर परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला त्याआधीसुद्धा परमनंट हे करू शकते. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे आमची माहिती तुम्हाला समजली असेल आणि ही एक छोटीशी अपडेट होती तुमच्यासाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलवर तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती, संपूर्ण प्रश्नसंच, क्वेश्चन पेपर व न्यूज आणि अपडेट आणत असतो. तर पुन्हा एकदा धन्यवाद.